नको नातू नको, संसार लागला म्हणून बहिणीला विसरू नको. हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. सगळ्यात आधी सर्वांना हॅपी संक्रांती, संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला, संक्रांतीचा सण मी कसा साजरा केला आणि माझ्या भावाला आणि भाऊजाईला काय बरं Surprise दिला आहे, सो ते सगळं काही व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कुठे स्किप न करता. अतिशय इंटरेस्टिंग असा व्हिडिओ झालेला आहे. तर चला, आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या भावाच्या घरी, भाऊ आणि भाऊजाईला Surprise देण्यासाठी. जे काही आम्ही Surprise देणार आहे ना ते खूप असं इंटरेस्टिंग झालेलं आहे. सो दीपक पण आमच्यासोबत आले होते. सो ते आता प्लॅनिंग करायला आधी पुढे गेलेले आहे. आम्ही सोसायटीच्या खाली उभे आहोत.
नंतरच्या नियम नंतरच्या नियम.
हां नाही ना, पण मग मला असं रिॲक्शन घ्यायचं ना तिचं समोरूनचं. थांब, मी पुढे जाते, मागे जाय, मागे माझे.
आई तुम्ही पण पुढे या. थांब तू इकडे थांब.
किती? Four four four.
लपू का? हो, लपून घ्या तुम्ही लगेच असे. दिसलं तर आम्ही असं लपून घ्यायचं. ऐक ना, तिथून आहे ना तिकडे.
ना काहीच नाही करायचं, फक्त आमच्या मागे या आता. दरवाजा उघडच ठेवलाय, शेवटला ये. पकडवत आहे. हो, रांगोळी तर एकच नंबर. कोणी आहे का आमचं welcome करायला? नाही, लवकर या आमचं welcome करायला. असं नाही बाबा.
हळू.
हिला मी
Welcome to Lokhande's house. या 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 या
Thank you, thank you.
आलो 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 आलो.
चल तुझी नणंद आहे, सुखी राहा. तुझी नणंद बोलवते बघ तुला.
Surprise कसं वाटलं?
आणि जीजू जीजू पण आले. यार अरे वा.
अ,
बरं आहे ना पप्पा?
बांधरी कशी आहेस तू?
कधी आले?
म्हणजे ते पप्पा नाही आले?
नाही.
काल संध्याकाळी.
बापरे, काल संध्याकाळी हे मला सांगितलं ना दादा, मेकअप
सांगितलं पण नाही.
मग तुला मी
बिकअप मला सांगितलं नाही.
अरे मी साडी का सांगत होते मग तुला की सगळं आवरलं तरी तू शेवटला साडी नेसून राहा म्हणून मी सांगितलं होतं ना तुला तेवढ्यासाठी.
अरे आवाज आवाज थोडस.
मी आता रांगोळी, हा मी आता रांगोळी वगैरे.
अरे राहू दे, आता तयार होशील.
हा चला आम्हाला तर करा बाई. बघितलं ना मोठी नणंद आली, लहानीला घरात सुद्धा घेईना कोणी बाई.
या, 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 या.
हा ना असंच असतं.
बापरे,
हा हा का?
सातला बसला इथं.
अरे हा बघ,
कसं वाटलं Surprise?
खूप भारी, खूप मस्त.
अरे हा बघ, हा बघ, बापरे.
मला तर खूप आवडलं माझं Surprise.
हा अरे हा बघ, मामीला केवढा लागशील रे तू आता.
खूप
अरे अरे
अरे झालं, मामीला एवढंच झालं, सांभाळ.
सेम. मला तर खूप आवडलं बाबा
मम्मीच्या पण सेम लागतो,
हा
Surprise.
मम्मीच्या पण सेम लागतो.
चला, खूप आहे. हा बघा, हे खूप छान वाटलं मला Surprise, खूप आवडलं.
वरती चावी नाही बा.
इकडं बघ, इकडं.
काय आलं?
काय झालं?
हा?
जेवायचं, जेवणाचं.
जेवणाचं काय?
असं होतं ना, बरं झालं, बरं झालं. अरे वा, अरे वा.
मी म्हटलं ताई बाहेरच का उभे आहे?
हा?
या ताई आल्या म्हटलं आतमध्ये, या का बाहेर उभे आहे म्हटलं.
त्यांचं झालं सगळं.
काय झालं नेमकं?
युट्यूबर वाल्यांना बाहेर काढून ठेवलेलं आहे, बोलवायचं नाही त्यांना.
निघून
काय झालं भाऊ?
आले आले, पटकन चालू झाली.
कशी आहे?
काल आला तिथं आणि कुठे आहे का तुम्ही? म्हटलं आम्ही बाहेर आहे. हिला सांगितलं बाहेर आहे.
तुझं राहिलं.
कुठं आलो होतो?
आम्ही घ्यायला आलो होतो ना मटेरियल.
हा मटेरियल घ्यायला आलो होतो
म्हणलं येईल का घरी वरती?
ही आणि ही
नाही नाही, घरी नव्हतो तिथं रोडला आलो होतो.
हा आला
त्या बाकीचं
ताई या, ताई या, ताईला दरवेळेस Surprise मिळतं.
म्हणलं, आला तर काय.
ताईने ह्यावेळेस आपल्याला Surprise दिलं.
हा ना, खरंच खूप छान वाटलं, खूप छान Surprise आहे. चला बसा, चला.
ओके, तर अशा प्रकारे इथे अक्षु आता रेडी होत आहे.
चला, व्हेरी गुड.
बघा ना, मी आत्ताशी रेडी होती, पण मला खरंच खूप मस्त Surprise भेटलंय आज.
अरे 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 अरे
राहू द्या.
पडली तर
एक मिनिट हा.
मनीषा ताई
तू नाव देऊन टाक, आब्बा चब्बा डब्बा.
आय! असा बहीण नाहीये मजाक घ्यायला, बहीण नाहीये मजाक घ्यायला बर का.
एकीला आब्बा, दुसरीला चब्बा, तिसरीला डब्बा. मी सांगेन ना म्हणून तू आब्बा एक चब्बा एक डब्बा असं नाव देऊन
हा.
मला जर का डब्बा नाव दिलं.
टाक तिघींना पण.
कोण आब्बा, कोण डब्बा, कोण चब्बा?
ती पूर्ण सोडून घेऊ, तिच्याकडे पूर्ण सोडून घेऊ, तिच्यामध्ये हिला फक्त.
ग्रीन वाली तिथे हाय वरती. ग्रीन.
साधा मांजा आहे हा. हा कलर आपण घरी बनवलेला मांजा आहे, साधा आहे हा.
मी असं करता ना, उभा
अरे बाबा.
पक्ष्यांनी
घे माझा मेकअप केलाय.
आ
कुठे आहे रे वरती?
मी पण मस्त मेकअप केलाय. संक्रांतीचा विषय.
अरे हा.
वेदन ब्लॅक टी शर्ट घाल.
पप्पा कुठे आहे? पप्पा काय नाही, पप्पा काय नाही आले?
ये पूजा मागे. कितीला प्लेट? कितीला प्लेट?
या फ्री मध्ये फुकट.
फ्रीमध्ये फुकट. फ्रीमध्ये फुकट.
स्टँड आणलं ना तू दीदी?
हो ना.
मग हा टायमर का बरं लावला इथे?
ते आता बंद झाला, आम्ही लावलेला होता तेव्हा.
सारखं सारखं कार्ड घाल कार्ड घाल लागतं ना.
हा का?
तर झाले आहे फायनली Surprise देऊन आणि तुम्हाला समजलेच असणार आहे की माझ्या मोठ्या बहिणीने माझ्या भावाला आणि वहिनीला मुंबईवरून अचानक येऊन दिले आहे Surprise. तर कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आला त्यासाठी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. तर चला आता पुढील कार्यक्रम म्हणजे आता तुम्ही बघत आहात की अक्षू म्हणजे माझी भाऊजाई माझ्या बहिणीचे म्हणजे तिच्या मोठ्या नंदेचे पाय वगैरे धुवत आहे. छानशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि ते का करत आहे माहिती का तुम्हाला? तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या दिवशी माझ्या मम्मीच्या नावाची सवाशीण आम्ही जेवू घालत असतो. म्हणजे माझी मम्मी वा वारलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. सो तिच्या नावाची सवाशीण जेवू घालायची असते, ती ती संक्रांतीला आम्ही घालत असतो.
हा पहिले हळद लागते आपल्याला, हळद लागते ना पहिले.
बोलताना पण हळद कुंकू बोलतो,
हो,
हळद
हळदी कुंकू बोलतो ना.
सामान जा.
हळदी पाया पडा. आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे, सुखी राहा, अष्टपुत्र सौभाग्यवती भव,
बाबू
अजून
बस गोकुळ नांदो.
घराचं गोकुळ हो, क्रिकेट टीम हो.
हा
मला लवकर भाची दे.
हो झालं का जेवण? हो, उठा ना, तुमचा पोरगा पतंग
मुद्द्यावरच आले.
झालं झालं.
उडवतो नका, नंतर जेवा जाऊ.
चल पाय पडतो ना, सर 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 पाय पडतो. हे काय पुसून टाकलं तुम्ही?
झालं ते साडे.
भाऊ तुमचा पोरगा पतंग उडवला वरती.
काय पटकन.
सद्बुद्धी दे.
सुखात राहू ग माझा भाऊ.
हा.
सुखातच आहे अजून पैसे पैसे.
चांगली भरभराट होते, घरात लक्ष्मी होते. आता भाची तुझ्याच कडे मागायला.
काय नाव आशीर्वाद, जे सगळं मनात इच्छा आहे सगळ्या पूर्ण होत.
दीपक
धन्यवाद धन्यवाद.
असं ना, असं मी उपास नाही धरलेला.
घे घे घे.
बस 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 बस.
किती पोळ्या खायचे? किती पोळ्या?
दोन
दोन पोळ्या. साडी कमी पडायला लागली तुला.
वेदांत
ढोले.
बायकोच घे चांगलं. हा, दे, घे. बाय ग.
पडू का नको?
गोड गोड भाजी दे लवकर. उतू नको मातू नको, संसार लागला म्हणून बहिणींना विसरू नको.
बापरे,
म्हणून मी पाय पडत नाही.
छान छान गोड गोड भाजी दे लवकर.
दीदीचं हसणं चेंज झालं बरं का आता. ढॅचू ढॅचू करते आता. अशी करते आता.
काय करतोय? ए, इकडे इकडे बस का.
पोटभर जेवा.
पोटभर जेवा हा.
स्वयंपाकाला छान झाला, कसा झाला नक्की सांगा.
हा?
हो नक्की सांगतो. हा
हम्म. चला ताईंना वाढा आता.
जेवा, पण परत मागू नका.
अं?
पोटभर जेवा पण परत मागू नका.
हं.
करू सुरुवात.
हो हो करा.
पुरणपोळी
हॅपी संक्रांत.
आपण तर आता ताव मारणार आहे ना का बस.
हा ना, चिडवताय ना मला.
हा. है ना हो?
हम्म.
पुरणपोळी भजे.
हा मस्त झाली.
हा ना.
खरंच छान झाली का व्हिडिओ साठी चालू आहे?
छान झाली.
कधी कधी असं खरंच होतं बरं का की आपण आपल्यासाठी म्हणताय की दुसऱ्यांसाठी म्हणताय असं.
हा तेच ना.
त्याच्यात ठरलं मग मी करून घेते ना आता.
तुमचं पण हळदी कुंकू आहे? तिघींचं हळदी कुंकू. मग मी काय केलं? मग मला बी घ्यायचं होतं ना.
मग जाता जाता आता वाण घेऊ, त्याच्यात काय एवढं?
मग चल चल वाण घेऊन टाक, करून टाक मग तिकडे.
हम्म. स्वरा माऊ पोटभर खा.
मागच्या वेळेस मी तर
चपाती खूप छान. मला खूप मला माझी एक्सप्रेशन बघायची पहिले. मी जास्त तोंड असं हे केलं. बहुत दिनों के बाद मला पण घेऊ द्या मग. युट्यूब पब्लिक म्हणा घेते भावजाईचा पत्ता नाही.
तर चला, मस्त असा पुरणपोळीवरती ताव मारून झालेला आहे, जेवण करून झालंय आणि ओटी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा अक्षूने मस्त असा पार पाडलेला आहे. आणि संक्रांत म्हटलं की पतंग आलीच, तर पतंग उडवल्याशिवाय संक्रांत हा सण अगदीच अपूर्ण आहे, हो की नाही? तर चला आता टेरेसवर जाऊया आणि टेरेसवरची धमाल मस्ती, नाचणं कुदणं, पतंग उडवणं हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. सो टेरेसवरचा व्हिडिओ कुठे स्किप न करता नक्की बघायचा आहे. तर चलो टेरेस पर चलेंगे.
ओके.
मस्त दिसते की नाही दीदी?
तर फ्रेंड्स, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आला त्यासाठी तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. आणि इथे आम्ही मस्त साऊंड सिस्टीम लावलेला होता, जोरात गाणे, मस्त गरबा स्टाईल, परत पतंगीवर सूट होणारे गाणे असे लावलेले होते. पण तुम्हाला तर माहितीच आहे, कॉपीराईटमुळे मी ते म्युझिक मला ऑफ करावं लागलेलं आहे, त्यामुळे थोडासा कुठेतरी व्हिडिओ झालेला असणार आहे, पण काही हरकत नाही. एन्जॉय खूप केला आम्ही. यावर्षीची संक्रांत मी कधीच विसरू शकत नाही, अशी छानशी झालेली आहे. त्याशिवाय सोने पे सुहागा म्हणजे आमच्या मोठ्या बहिणीने येऊन मुंबईवरून येऊन आम्हाला असं छानसं Surprise दिलेलं आहे. त्यामुळे या वर्षीची संक्रांत आमची खूपच सुंदर झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजचा आमचा एन्जॉय, परत ओटी भरण, सवासींचं जेवण, Surprise, असा खूप छान असा आजचा व्लॉग झालेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेलच. तर छानसा असा एन्जॉय पण आमचा झालेला आहे. प्रत्येकाने पतंग उडवण्याची मजा घेतली, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी पतंग उडवण्याची मजा घेतलेली आहे.
कुठे गेली?
आणि संक्रांत हा सण आमच्याकडे अशाच पद्धतीने सेलिब्रेट केला जातो, अगदी धूमधडाक्यात असा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे वेदांचा सगळ्यात आवडतीचा सण जर असेल तर तो आहे म्हणजे संक्रांत, कारण त्याला पतंग उडवायला खूप आवडत असतं. पण तुम्ही म्हणाले इथे वेदांत दिसतच नाही आहे कुठेच पतंग उडवताना, कारण की वेदांतला व्हिडिओ, नाचणं, गाणं यामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता आज. त्याला फक्त आणि फक्त पतंग उडवायची होती, तर त्याचं चाललं होतं पतंग उडवायचं काम. सो चलो, कसा वाटला आजचा व्लॉग? I hope आवडला असेलच. आणि व्हिडिओ कुठे स्किप नका करू, एंडपर्यंत नक्कीच बघा. आणि व्हिडिओवरती किंवा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन रेग्युलर मिळत जाणार आहे. आणि असेच माझे एन्जॉय भरे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते, सो ते बघायला पण विसरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ तर मी इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ, आजची एन्जॉयमेंट, आजचा Surprise आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.